आज आपल्या ऐतिहासिक अशा तळेगाव दाभाडे शहरातील डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांनी 100 वर्षापूर्वी लावलेल्या छोट्याशा वृक्षाला आज 100 वर्ष, ज्याला आपण शताब्दी महोत्सव म्हणतो, असा आज हा दिवस आपल्या सर्वच मान्यवरांच्या साक्षीने संपन्न होतोय. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, नावं अनेक आहेत परंतु अधिकचा वेळ घेत नाही. व्यासपीठाच्या समोरील या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं असे सर्व वडीलधारी डॉक्टर्स, सर्व इथला स्टाफ, माझे सहकारी आणि पत्रकार बांधवांनो, प्रथमतः डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. अनेकांनी आपली भावना व्यक्त केल्या, मनोगत व्यक्त केली. 100 वर्षाच्या वाटचालीमध्ये या वास्तूत आणि या परिसरात राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतरत्न धोंडो केशव कर्वे असतील, आपल्या देशाचे उपपंतप्रधान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, आदरणीय पवारसाहेब, आदरणीय अजितदादा, अशा एक मान्यवरांनी या वास्तूच्या आणि या हॉस्पिटलची वाटचाल जवळून पाहिली आणि त्याचेच आपण साक्षीदार किंवा पुढील आयुष्यामध्ये ज्यांनी 100 वर्ष यशस्वीपणाने ही संस्था चालवली त्याचा कारभार देखील सांभाळण्याची जबाबदारी व्यासपीठावरचे मान्यवर असतील किंवा लोकप्रतिनिधी म्हणून माझी देखील ती जबाबदारी असणार आहे. गणेशजी खांडगेंनी मला मागच्या आठवड्यामध्ये कार्यक्रमाचं नियोजन सांगितलं की आपण वेगवेगळ्या मान्यवरांना आणतो, राजकीय नेते मंडळ येतात आणि भाषण देऊन त्यांचं देखील विचार ऐकतो, परंतु आजचा कार्यक्रम आपल्याला कौटुंबिक कार्यक्रम म्हणून आपल्याला आयोजित करायचा आहे. आणि या कौटुंबिक कार्यक्रमाच्या माध्यमातून रुबीचे
ते एडिटरशिप.
डॉक्टर परवेश ग्रँड असे नामांकित डॉक्टर देखील या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत.
सरदेसाई कुटुंबातील मान्यवर देखील आलेले आहेत, अनेक ठिकाणचे डॉक्टर नामांकित जे आहेत ते आहेत. माझी एक खंत मी प्रत्येक कार्यक्रमात मांडत असतो किंवा प्रत्यक्षात मागणं न बोलता मी समोर बोलतो. हा आपला कौटुंबिक सोहळा आहे. कौटुंबिक हा शताब्दीचा महोत्सव ज्या वेळेला आपण साजरा करतो त्यावेळेला नांगरेताईंनी सांगितलं की माझे विद्यार्थी या संस्थेत शिकले, ते पश्चिम महाराष्ट्रातले असतील, विदर्भातले असतील, कोकणमधले असतील किंवा खानदेश या परिसरातले असतील, मराठवाड्यातले असतील, हे विद्यार्थी इथं आले, शिकले, डॉक्टर झाले आणि ते आज या ठिकाणी वास्तव्याला देखील आहेत. त्यांनी हॉस्पिटल उभे केले, छोटी OPD सुरू केलेले डॉक्टर आज 50 बेड 100 बेडपर्यंत त्यांचे हॉस्पिटल स्वतःच्या मालकीचे झालेत. परंतु आज जर समोर पाहिलं तर त्यातले 50% डॉक्टर या कार्यक्रमाला उपस्थित मला दिसत नाहीये. ही शोकांतिका आहे. तुम्ही आमच्याकडनं अपेक्षा ठेवता की ज्या वेळेला ही संस्था 100 वर्ष श्रीमंत सरदार दाभाडे कुटुंबियांनी ही जागा दान केली किंवा चांगल्या कामाकरता आपल्याला मोफत उपलब्ध करून दिली आणि त्या जागेवरती जर अनेक जण येऊन घडतायत, उपचार घेतायत, शिकतायत आणि ज्या वेळेला इथंच स्थायिक होऊन आपला डॉक्टर की पेशा व्यवस्थितपणाने चालवून व्यवसाय देखील करतायत, अशा वेळेला इथल्या प्रत्येक डॉक्टरनं आजच्या कार्यक्रमाला येणं ही त्यांची नैतिकता होती, त्यांची कर्तव्य होतं. ठीक आहे, उद्याच्या काळामध्ये मी सुद्धा आहे. माझ्याकडनं शैलेशभाई तुम्ही अपेक्षा व्यक्त केल्या की तुम्ही आमदार आहात, तुम्ही काहींना उपचार सांगितले तर आम्ही कमी बिलं करायचा प्रयत्न करतो. मगाशी डॉक्टर उदयजी देशमुख साहेबांनी देखील सांगितलं की आम्ही टीजेच्या माध्यमातून आज कॅन्सर सारख्या पेशंटला शासकीय योजनेचा लाभ कसा मिळेल, त्यांना योजनेत कसं बसवता येईल तो बसवण्याचा प्रयत्न केला आणि कमीत कमी खर्च किंवा कमीत कमी बिल खर्च करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. माझी तर ती जबाबदारीच आहे. राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजना माझ्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणं, त्या योजना तुमच्या हॉस्पिटलमध्ये कार्यरत करणं आणि त्या योजनेतून आलेल्या पेशंटला संधी कशी देता येईल किंवा त्यांना त्याचा लाभ कसा देता येईल हा विचार करणं तर माझं कामच आहे. परंतु तुम्ही देखील त्यामध्ये सहभाग घेता. व्यासपीठावरील मान्यवर जर आपण पाहिले तर डॉक्टर आहेत, वेगवेगळे व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, सामाजिक संस्थेमध्ये काम करणारी मंडळी आहेत. यांना आपण जर पाहिलं तर कुणाची महत्वाकांक्षा कधी संपत नाही किंवा आता मला भरपूर झालंय, आता मला काही कमवायचं नाही असं कोणी नसतं. सर्वजण व्यवसाय करून दोन पैसे कमावतात, परंतु त्यातून सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून करतायत, याचा देखील आम्हाला आनंद आहे, याचा समाधान आहे. किंवा आम्ही तळेगाव शहरातले नागरिक आहोत, आम्हाला या शहरानं भरभरून दिलं आणि त्यातून कुठेतरी उत्तराय होण्याचा प्रयत्न या संस्थेच्या माध्यमातून आपण करताय. हे चांगलं कार्य आपल्या हातून होतंय. आपण हॉस्पिटलचा उल्लेख केला की 7 एकरची जागा आहे. शैलेशभाई काना फाट्याला मी मागाशी डॉक्टरांना रुबीचे परेश सरांना मी विनंती केली की डॉक्टर मी काना फाट्याला छोटं हॉस्पिटल उभं केलंय, एकदा व्हिजिट करा आणि ते तुम्ही बघा. ताईनं पण सांगितलं खूप चांगलं हॉस्पिटल केलं, पण त्या हॉस्पिटल दिसायला खूप छान झाले, पण तिथं मी तालुक्यात डॉक्टर म्हणून काम करणाऱ्यांना सांगितलं की मला आठवड्यातला एक दिवस द्या, एकही डॉक्टर येत नाही. ही शोकांतिका आहे. मी मोफत द्या पण म्हणालो नाही, 80,000 1 लाख रुपये महिन्याची सॅलरी द्यायला सुद्धा मी जबाबदार आहे. शासन किंवा आपल्या जे सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्याकडनं काही पैसे मिळतील, काही आपल्याकडनं मिळतील, ह्या बाबतीत सुद्धा मी चर्चा करतो. शैलेशभाई, तुम्ही सांगितलं की 7 एकर जागा आहे, 7 एकर होते आपल्याला हॉस्पिटल उभं करायचंय. सुनील शेळके 10 कोटी रुपये जाहीर करतो. 10 कोटी रेकॉर्डमध्ये ठेवा, 10 कोटी रुपये उभे करायची जबाबदारी माझी. पण इथल्या हॉस्पिटलच्या डॉक्टरना सुद्धा अग्रीमेंट करून द्यावा की आठवड्यातला एक दिवस आमचा त्या हॉस्पिटलला असेल, आठवड्यातला एक दिवस आमचा त्या हॉस्पिटलसाठी असेल, हे सुद्धा मला अग्रीमेंट करून द्या. मला ज्या दिवशी सांगाल भूमिपूजन आहे त्या दिवशी पहिला 1 कोटी रुपयाचा चेक माझा असेल. आपल्याला काम करायचं, आपल्याला दुवा मिळाली पाहिजे, ही तुमची अपेक्षा, माझी अपेक्षा आहे की आपण आयुष्यामध्ये किती कमवलं यापेक्षा आपण समाजासाठी काय केलं याचं देखील मूल्यमापन आजकालची पिढी पाहत असते. मग आपण हे वडीलधारी दादा वाडोकर इथं पप्पा बसलेत, डॉक्टर कडलसकर डॉक्टर बसलेत, यांच्याकडे तर मी टँकरनी पाणी वाहिलंय, पण यांनी सुद्धा आजही समाजसेवेचं व्रत हातामध्ये घेऊन काम करणारी माणसं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मग जर अशी माणसं आपल्याकडे असताना आपण फक्त कमर्शियलपणा मनामध्ये न आणता जर चांगलं काम केलं तर हे तळेगाव आणि तळेगावमध्ये राहणारा सर्वसामान्य, माझ्या ग्रामीण भागात वाड्यापाड्यावरती राहणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला ना जमीन विकावी लागेल, ना कर्जानं व्याजानं पैसे घेऊन आपल्याला उपचार करण्याची वेळ येईल. हे दुर्दैव आहे.
की 100 वर्षापूर्वी डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई इथं का आले, कुणासाठी आले? इथल्या वाड्यापाड्यावर राहणाऱ्या व्यक्तीला, नागरिकाला, मायबाप जनतेला उपचार मोफत कसे देता येईल, त्यांना चांगलं दुरुस्त कसं करता येईल, याकरता इथं आले. आणि जर आपण त्यांच्या पावला पाऊल ठेवून जर काम करायचा निर्भय करत असेल, निश्चय करत असेल, तर आपल्याला देखील कुठंतरी एक चांगल्या पद्धतीची विचार किंवा आपण एकत्रित एकजूट ठेवून काम केलं पाहिजे. आता माझे फोन येतात, तुम्ही जाणीवपूर्वक सांगितलं, 2 मिनिटं घेतून बसतो. आता माझा फोन येतो, पण माझा फोन ते माझे मतदार म्हणून नाही करत, पण ज्यावेळेला त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहतो किंवा ज्यावेळेला त्यांची परिस्थिती पाहतो डॉक्टर, त्यावेळेला आपल्यालाही वाटतं की यार आपण माणुसकी कुठंतरी जपली पाहिजे, माणुसकीच्या पलीकडं दुसरं काही नाही. म्हणून आपण देखील त्यामध्ये मी तुम्हाला त्रास देतो, पण तुम्ही माझे फोन घेता. काही डॉक्टर सांगतात नाही ते ऑपरेशनमध्ये आहेत, ते OPD मध्ये आहेत. ठीक आहे, ऑपरेशन 1 तास, 2 तास, 3 तास, 8 तास तर कुठलं ऑपरेशन क्वचित असेल, पण 8 तास होऊन गेले तरी मला फोन करत नाही. ठीक आहे, इथून पुढे मी पहिला फोन तुमच्यासाठी स्पेशल. ठीक आहे, हे आपला कौटुंबिक कार्यक्रम आहे म्हणून मी माझ्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. यामध्ये कुणाला समज गैरसमज करण्याचं कारण नाही, परंतु डॉक्टरवरती किंवा एखाद्या हॉस्पिटलवरती ज्या वेळेला वेळ येते, काही उडान टप्पू किंवा काही समाजातल्या वेगळ्या पद्धतीची लोक येऊन डॉक्टर आहे काही करू शकत नाही, मग आपण तिथं वेगळा मार्ग पत्करू. ज्या वेळेला या मावळ तालुक्यात माझ्या डॉक्टरवरती कुठली वाईट वेळ येईल त्यावेळेला सुद्धा हा सुनील शेळके तुमच्यासाठी उभा राहील, हा देखील तुम्हाला विश्वास देतो. शेवटी तुम्ही आणि मी काही वेगळं समाजाचं कारण नाही, आपण पुढच्या 15, 20, 25 वर्ष एकत्रितपणानं काम केलं पाहिजे, एक सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आज या शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं मलाही निमंत्रित केलं. मला थोडंसं स्पष्ट बोलायची सवय लागल्यामुळे मी स्पष्टपणे बोललो, पण त्यातून कोणी गैरसमज करून घेऊ नका. शैलेशभाई, 8 दिवस, 15 दिवस, महिनाभरात कधी आपण सगळे मंडळी एकत्रितपणानं बसून आपल्या ह्याच ट्रस्टनं माझ्या कुटुंबातलं पुढे नाव देऊ नका, जरी मी काही मदत केली तरी मी हेही सांगतो, पण काम करताना निष्पक्षपणे किंवा आपण ज्याला निस्वार्थी भावनेने म्हणतो या भावनेतनं आपण सगळेजण या संस्थेच्या वाटचालीमध्ये सहभाग नोंदवूया. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं, ट्रस्टच्या सर्व मान्यवरांचा आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सुनील भाऊ. ही नोकझोक आपण सकारात्मक दृष्टीने घेऊयात. तुम्ही दिलेल्या हाकेला सगळे डॉक्टर्स नक्कीच प्रतिसाद देतील. आज तुम्ही किती स्पष्ट बोललात, असं बोलणारे आमदार आपल्याला मिळालेत, हेही आपलं भाग्य आहे. आणि मिळून एकत्र काम करूया असा जो विश्वास तुम्ही आज व्यक्त केलात तो नक्कीच या पुढच्या काळामध्ये सगळे मिळून करणार आहोत. यानंतर परवेज ग्रँड.